Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वरकटणे या गावामध्ये तालुका करमाळा प्रगतशील शेतकरी संतोष लवळे यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर हे 265 जातीचा प्लॉट आहे आणि एक 1.75 महिने झालेले आहेत. ह्याच्या आधी आपण यांना नॅनोशक्ती, मायक्रोन्यूट्रन आणि रूट मॅजिक याची ड्रेचिंग दिली होती आणि आज फवारणी चालू आहे मिक्स मायक्रोन्यूट्रन, रामा गोल्ड आणि स्टीम ग्रोची. या प्लॉटचं सगळं तुम्ही बघताय, तर ह्या प्लॉटचं आता तुम्हाला म्हणजे कसं वाटतंय की बाबा आज फवारणी चालू आहे, पहिले फक्त एक ड्रेचिंग झालेली आहे आपल्याला.
सुरुवातीला लागण झाल्यानंतर एक 20 दिवसांनी हा डोस दिलेला आहे.
काय काय दिलं आपण? नॅनोशक्ती, मायक्रोन्यूट्रन आणि रूट मॅजिक.
नॅनोशक्ती आणि रूट मॅजिक एक दिलं.
आणि आज फवारणी कशा कशा चालू आहे?
आज फवारणी स्टीम ग्रो आणि रामा गोल्ड आणि मायक्रोन्यूट्रनची.
रामा गोल्ड आणि मायक्रोन्यूट्रन. तर काय रिझल्ट काय वाटतंय तुम्हाला म्हणजे प्लॉटमध्ये?
रिझल्ट छान आहे. फुटवे फुटवे भरपूर आहेत, 8-9 फुटवे आहेत प्रत्येक ऊसाला.
फवारणी चालू होती स्टीम ग्रो, रामा गोल्ड आणि मायक्रोन्यूट्रन. तर स्टीम ग्रो, रामा गोल्ड आणि मायक्रोन्यूट्रनमुळं म्हणजे ऊसामध्ये काय रिझल्ट येतो, तर त्याच्यामुळं पानाची लांबी, रुंदी आणि काळोखी वाढते. प्रकाश संश्लेषण क्रिया वाढल्यामुळे अन्न तयार करायचं कार्य मोठ्या प्रमाणात होतं. त्याच्यामुळं ऊसाची वाढ, ऊसाला फुटवा, काळोखी ह्या सगळ्या गोष्टीचा रिझल्ट आपल्याला मिळून येतो. तरी आता आपण इथून पुढच्या शेड्यूलमध्ये यांना आपण जे काय Rama Agrotechचं पूर्ण शेड्यूल आहे ते आपण शेवटपर्यंत या प्लॉटसाठी वापरणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण Nanoshakti, Biosamruddhi, root magic, micronutrient, Rama gold ह्या सर्व आणि परत शेवटी बायोसृष्टी म्हणजे Rama Agrotechचं जे शेड्यूल आहे ते पूर्ण आपण याला वापरणार आहे. आणि याच्यानंतर सुद्धा आपण परत शूटिंग काढून दाखवणार आहे कसा रिझल्ट येतोय, काय येतोय ते. आणि आता तुम्ही बघू शकताय फुटवे बी चांगले एक नंबर आलेले फुटवे आहेत आणि काळोखी चांगली, कॅनोपी चांगली आहे. तर येणाऱ्या परत काळामध्ये आपण नंतर ज्यावेळेस एक महिन्याभराने किंवा नंतर आपण या प्लॉटची परत शूटिंग घेणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आता आणि परत नंतर काय फरक दिसतोय ते सगळ्यांना आपल्याला बघायला मिळणार आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.